आजच्या तारखेला बांधकाम व्यावसायिकांमध्ये बदल होण्यासाठी ग्रामपंचायतीच्या परवानगीने जे इमारती बांधण्यात आलेल्या आहे त्या इमारतीतील फ्लॅट जे आहे त्यांच्या नोंदी होण्यासाठी शासनाने बंदी घातलेली आहे व अशी बंदी उठवण्यासाठी ग्रामपंचायत क्षेत्रातील जे बांधकाम व्यावसायिक आहेत ते सतत प्रयत्न करत आहेत. तसेच जे खरेदीदार आहेत त्यांना देखील बरेच प्रश्न पडलेले आहेत, कारण पैसे देऊन देखील फ्लॅट हा त्यांच्या नावावर होत नाही किंवा बिल्डरला काय विचारावे, तसेच जीपी सँक्शन व टीपी सँक्शन म्हणजे काय हे देखील प्रश्न त्यांना उद्भवत आहेत. इथे कुठलाही भूखंड असू द्या, तो NA असू द्या किंवा रेसिडेन्शियल असू द्या, तिथे ज्यावेळेस इमारत बांधायची असेल त्यावेळेस तशी परवानगी घेण्याची गरज असते. इथे दोन प्रकारे आपण परवानगी घेऊ शकत असतो. यामध्ये ग्रामपंचायत परवानगी म्हणजे जीपी सँक्शन प्रोजेक्ट, येथे ग्रामपंचायतीचे अधिकारी असतात तशी इमारत बांधण्यासाठी परवानगी देत असतात, परंतु सध्या तरी शासनाने अशी परवानगी जी आहे ती देण्यास नकार दिलेला आहे. परंतु नकार जरी दिलेला असला तरी देखील याच्या अगोदरचे जे प्रोजेक्ट आहेत, बरेच प्रोजेक्ट आहेत की ते जीपी सँक्शन थ्रूच बनवण्यात आलेले आहे. त्याचप्रमाणे येथे टीपी सँक्शन हा देखील प्रकार आहे. यामध्ये परवानगी ही कलेक्टरकडनं घेण्यात येत असते. कलेक्टर व त्यांची टीम परवानगी देण्याच्या अगोदर नगर विकास आराखड्याप्रमाणे प्लॅनची चौकशी करतात. यामुळे टीपी सँक्शन मिळवणं म्हणजे बराच वेळ त्याच्यामध्ये जात असतो. त्याच कारणामुळे बऱ्याच बिल्डर लोकांना असे वाटते की खर्चिक व किचकट काम टीपी घेणं म्हणजे आहे. तसेच येथे प्रश्न असाही उद्भवतो की आपल्याला टीपी किंवा जीपी घेण्याचं स्वातंत्र्य आहे का? तर येथे जर भूखंड हा ग्रामपंचायत क्षेत्रामध्ये असेल तर त्या बांधकाम व्यावसायिकाला दोघं पर्याय उपलब्ध असतात. तो टीपी देखील घेऊ शकतो, जीपी देखील घेऊ शकतो. तसेच जर समजा भूखंड हा महानगरपालिकेच्या क्षेत्रात असेल त्यावेळेस मात्र बांधकाम व्यावसायिकाला फक्त टीपी घेण्याचं स्वातंत्र्य असतं. टीपीचा जो फायदा जो आहे तो म्हणजे की कुठलीही बँक सहजपणे लोन देत असते, मग तो भूखंड ग्रामपंचायत क्षेत्रात असू द्या किंवा महानगरपालिकेच्या क्षेत्रात असू द्या. तसेच प्रश्न असाही असतो की बिल्डर जीपी प्रोजेक्ट जास्त का बांधतात? यामध्ये दोन कारण आहेत की जास्त नफा कमविणे हे एक कारण आहे, तसेच खरेदीदारांना स्वस्तात घर उपलब्ध करून देणे हा दुसरं कारण आहे. यामध्ये ज्यावेळेस भूखंड हा ग्रामपंचायत क्षेत्रामध्ये असतो त्यावेळेस बिल्डरला दोघं पर्याय उपलब्ध असतात. तो एक तर टीपी किंवा जीपी कुठलंही सँक्शन करून घेऊ शकत असतो. परंतु येथे बिल्डर लोक हे जीपी सँक्शन करत असतात, कारण जीपी सँक्शन केल्यामुळे बांधकाम जे आहे ते जास्त प्रमाणात होत असते व जागा देखील बांधकामाला जास्त मिळत असते. त्या कारणामुळे जे आहे खरेदीदारांना स्वस्तात घर हे उपलब्ध होत असते. तसेच प्रश्न आता दुसरा येथे असाही आहे की जे TP आहे त्याच्यामध्ये बांधकाम परवानगी कमी का असते? तर शहरी भागामध्ये जी लोकसंख्या असते ती जास्त प्रमाणात असते व त्यांना ज्या सुखसुविधा असतील त्या महानगरपालिकेद्वारे व्यवस्थितपणे दिल्या जाव्यात यासाठी वेगवेगळ्या अटी इमारती बांधण्यासाठी दिलेल्या असतात. यामध्ये जर इमारती असतील त्याच्यामध्ये अंतर हे व्यवस्थित असावे, रस्त्यांची रुंदी ही व्यवस्थित असावे, या अशा अटी त्याच्या दिलेल्या असतात. कारण येथे भविष्याचा विचार करूनच त्या अटी दिलेल्या असतात. त्याचप्रमाणे प्रश्न असाही आहे की GP बांधकाम परवानगी बंद व खरेदी विक्री होल्डवर का आहे? येथे ग्रामपंचायतीच्या क्षेत्रामध्ये लोकसंख्या कमी असल्यामुळे तेथील इमारतीमध्ये तिप्पट बांधकाम हे होत असे. या कारणामुळे तेथील बांधकाम व्यावसायिक होते त्यांनी मोठमोठे प्रोजेक्ट हे सुरू केले व अनेक प्रोजेक्टमध्ये जे ग्रामपंचायतीचे नियम होते ते देखील पाळले गेलेले नाहीत. येथे असा प्रश्न निर्माण व्हायचा की आज जरी ते क्षेत्र ग्रामपंचायत एरियामध्ये आहे तरी ते उद्या म्हणजे भविष्यात महानगरपालिकेच्या अंडरमध्ये जाणार आहे. त्यावेळेस महानगरपालिकेला येथील लोकवस्तीला सुखसुविधा पुरवण्यासाठी बरेच परिश्रम करावे लागतील. या गोष्टीला आळा घालण्यासाठी शासनाने GP जे सँक्शन प्रोजेक्ट आहे त्याच्यावर पूर्णतः बंदी आणलेली आहे. तसेच जे खरेदी विक्रीचे व्यवहार आहेत GPचे त्यांच्यावर देखील तात्पुरत्या स्वरूपाचे होल्ड करून त्यांना ठेवलेलं आहे. परंतु प्रश्न असाही आहे की हे जे प्रोजेक्ट बांधले गेलेले आहेत ते शासनाच्या परवानगीनेच बांधण्यात आलेले आहेत. म्हणून कालांतराने ज्या नोंदी बंद आहेत, ज्या होल्डवर आहेत त्या नक्कीच सुरू होतील. तसेच बहुतेक यापुढे शहर व ग्रामपंचायत हद्दीला TP परवानगी अनिवार्य करण्याचे संकेत येथे आहेत. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला नक्कीच कळाली असेल. तुम्ही मला कॉल करू शकतात, माझ्याशी संपर्क साधू शकतात, लीगल ॲडवाईस तुम्ही माझ्याकडनं घेऊ शकतात. धन्यवाद.